स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका टाळता येणार नाहीत, एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करा, सुप्रीम कोर्टाचे निर्देश. राज्यातील रखडलेल्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. यापूर्वी मे महिन्यात सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यांच्या आत निवडणुका घेण्याचे आदेश दिले होते. मात्र ठराविक मुदत संपत आली तरी एकाही संस्थेची निवडणूक पार पडली नसल्याने न्यायालयात मंगळवारी सुनावणी झाली. यावेळी न्यायालयाने राज्य सरकारकडे निवडणूक प्रक्रियेतील विलंबाबाबत जाब विचारला. सरकारने कर्मचाऱ्यांची कमतरता, सणांचा काळ आणि ईव्हीएम यंत्रांची उपलब्धता उशिरा होणार असल्याचे कारण पुढे केले. तसेच प्रभाग रचनेचे काम अद्याप सुरू असल्याने प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी अतिरिक्त वेळ लागणार असल्याचे स्पष्टीकरण राज्य निवडणूक आयोगाने दिले. ही भूमिका ऐकल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला अंतिम मुदत देत एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पाडून निकाल जाहीर करण्याचे निर्देश दिले. या निर्णयामुळे मुंबई, पुणे, नाशिक, नागपूरसह अनेक महानगरपालिका व नगरपालिकांच्या रखडलेल्या निवडणुका होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आता राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला ठरवलेल्या वेळेत निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.